नसेल आयुष्यात काहीही तरी चालेल, फक्त आई आणि वडील सोबत असावेत. नसला आयुष्यात मोठा बंगला तरीही चालेल, सावली देणारे त्यांचे मायेचे हात असावेत. नसली महागडी गाडी तरीही चालेल, डोळ्यांना आई बाबा कायम आनंदी दिसावेत. नसेल मोठे नाव आणि गाव तरीही चालेल, त्यांचे थोर असे आशीर्वाद कायम असावेत. गरीब म्हणून जगणे हिणवले तरीही चालेल, पण ही श्रीमंती माझ्याजवळ कायम टिकून असावी. देवळातील देव नाही भेटला तरीही चालेल, पण माझे विठ्ठल रुक्माई माझ्यासोबत कायम असावेत. माझ्या आईचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असावेत. आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहावा. आईवडिलांचे मन कधीही दुखवू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी आज तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. हा संदेश तुमच्यासाठी अत्यंत खास असणार आहे. या संदेशाकडे कृपया दुर्लक्ष करू नका. संदेश ऐकल्याने आपल्या परिवारावरचे, कुटुंबावरचे संकट दूर होईल. जी अडकलेली कामं असतील ते पूर्ण होतील. तुम्हाला मार्ग मिळेल. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहील. या आशीर्वादाची गरज असल्यास श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी, स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर चला मग आज सुरुवात करूया सुंदर सुंदर विचारांना, जे विचार ऐकून तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहेत. सकारात्मक विचार आपल्या जीवनामध्ये असले की आपलं जीवन आनंदी सुखी होतं. नकारात्मक विचार जर आपल्या मनामध्ये आपण सतत नकारात्मक विचार जर करत राहिलो तर आपलं जीवन दुःखी होतं आणि आपल्या जीवनामध्ये अंधकार होतो, कुठलाही मार्ग मिळत नाही. म्हणून कधीही सकारात्मक विचार केल्याने जीवन सुखी व आनंदी होते. आपल्याला जर एखादं काम करायचं आहे आणि आपल्या मनामध्ये सतत तोच चांगला विचार आहे की मला हे चांगलं काम करायचं आहे, काम करायचं आहे, मनामध्ये सकारात्मक विचार असेल तर तुमचं काम हे शंभर टक्के होतं. कारण या ब्रह्मांडामधली जी शक्ती आहे ती शक्ती आपल्या मनातील चांगले विचार आजूबाजूला फिरत असतात आणि ती सकारात्मक शक्ती तुमचं काम पूर्ण होण्यास तुम्हाला मदत करते. म्हणून सदैव मनामध्ये सकारात्मक विचार असले पाहिजेत. तर चला मग आजच्या संदेशला सुरुवात करूया. कोणीतरी आपल्याला मिळवण्यासाठी असू द्या किंवा खूप आतुर असू द्या, यावरून लगेच हुरळून जाऊ नये. मिळवली जाते ती वस्तू, व्यक्ती नव्हे. ट्रॉफी मिळेपर्यंत तिचं कौतुक असतं, तिचा ध्यास असतो. जोपर्यंत आपण ती वस्तू मिळवत नाही तोपर्यंत आपण तिची आतुरतेने वाट बघतो, ती आपल्याला हवीशी असते.
मग नंतर का ती वस्तू आपल्याला मिळाली की मग आपण ती कपाटात ठेवून दिली जाते. धूळ खात पडण्यासाठी विजेत्याच्या भुकेला बाहेर नव्या ट्रॉफीज खुणावत असतात. समोरच्याचा दृष्टिकोन कसा आहे, प्रीतीचा आहे की प्राप्तीचा आहे, जरूर बघावं. वागण्यात इच्छा आहे की ईर्ष्या आहे, जरूर निरखून बघावं. स्वतःला व्यक्तीच राहू द्या, ट्रॉफी किंवा एखादी वस्तू बनवू नका, नंतर पश्चाताप टळतो. आयुष्यामध्ये जे घडलं आहे ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर आपल्यालाही बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहीत नसतं, तरीही कुठेतरी थांबायचं असतं. कुणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरीही हसायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झेपूनही धरतीला विसरायचं नसतं. मरण समोर येऊन जीव जरी मागितला तरीही मागून मागून काय मागितलास असंच म्हणायचं असतं. इच्छा असो वा नसो, जन्मभर सर्व नाती सांभाळायची असतात, पण जग सोडून जाताना मात्र समाधानानं जायचं असतं. आयुष्य हे असंच जगायचं असतं. हे वाक्य खूप सुंदर आहे. कोणी लिहिलं माहीत नाही, पण खूप छान आहे. टेन्शन घ्यायचं नाही, आयुष्य बिनधास्त जगायचे. कोणाचे वाईट करायचं नाही, कोणाचे वाईट चिंतायचं सुद्धा नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचं नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं असतं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबातच पडत नाही. कुणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कुणी काही डोक्यात भरवले की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्या तुमच्याशी काहीही संबंध पण नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर मग आपण तर माणूस आहे. म्हणून आयुष्य बिनधास्त जगायचं असतं. कधीच कुणाचं वाईट करायचं नसतं, कुणाचे वाईट चिंतायचं सुद्धा नसतं. स्वामी महाराज अशा लोकांना काहीच कमी पडू देत नाही जे दुसऱ्यांबद्दल चांगले विचार ठेवतात, चांगले विचार करतात आणि दुसऱ्यांची मदत करतात. अशांच्या पाठीशी सदैव परमेश्वर उभा असतो. जेव्हा आरसा आपल्या चेहऱ्यावरील डाग दाखवतो तेव्हा आपण आरसा नाही फोडत, तर तो डाग साफ करतो. तसेच एखाद्याने आपल्यातील दोष दाखवून दिले की आपण त्याची साथ सोडायची नसते, तर ते जे दोष आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करून एक यशस्वी जीवन जगायचं असतं. कारण आपल्यातील दोष तोच व्यक्ती दाखवू शकतो जो आपल्याला जवळून, खूप जवळून ओळखतो.
स्वामी म्हणतात, बाळा, वेळ आणि काळ हा कोणासाठी थांबत नाही आणि तो थांबवताही येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणार नाही असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तेथे मात्र बोटावर निभवलं जातं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा, विश्वास अटूट असला पाहिजे. तुमच्याबद्दल कोणी वाईट बोलत असेल तर तो आशीर्वाद समजा. तुमची कोणी स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समजा. तुमच्यावर कोणी खोटे नाटे आरोप करत असेल तर ती तुमच्या सत्याची ताकद समजा. तुम्हाला कोणी मनापासून साहेब म्हटलं तर तुमच्यात इतरांचे भले करण्याची ताकद आहे असे समजा. अकारण कोणी तुमच्या मार्गात आडवे येत असेल तर ती तुमच्या मार्गाची साफसफाई आहे असं समजा. उगाचच तुमच्याशी असलेलं नातं कोणी तोडत असेल तर तो तुमच्यातला नम्रतेचा विजय समजा. तुमच्या मार्गामध्ये येणारे काटे, समस्या हे तुमची कसोटी आहे, तेव्हा तुम्ही योग्य मार्गावर आहात असे समजा. देवासमोर उभे राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातून खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरीही चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहीत असतं, एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, एक मनाचं बालपण आणि आपल्या अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. तर स्वामी भक्तांनो, असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन माहितीसोबत, संदेशासोबत, मोटिवेशन व्हिडिओसोबत, कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.